वीटभट्टी व्यवसायात मोठ्या प्रमाणावर आदिवासी मजूर काम करीत असतात. त्यांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक पिळवणूक होण्याचे प्रकार समोर येत असतानाच भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा परिसरात वीटभट्टी मालकाने आदिवासी मजुरांना आपल्या वीटभट्टीवर वेठबिगारी म्हणून ठेवून त्यांची आर्थिक पिळवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आणला असून वीटभट्टी मालकाविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा येथे सिद्दीकी शेख याची वीटभट्टी असून त्या ठिकाणी मंजू पवार, तिचा पती संतोष पवार, मुलगा संदीप, सुनील आणि वडील लक्ष्मण सवरा हे मागील 8 वर्षांपासून वीटभट्टीवर मजुरी करत आहे. त्यासाठी 5000 रुपये बयाणा देऊन कामावर घेऊन गेला आणि दर आठवड्याला फक्त 500 रुपये इतका कमी मोबदला देऊन राबवून घेत होता. तर इतरत्र कामावर जाण्यास वीटभट्टी मालकाला सांगितल्यावर तुमचे पैसे अजून फिटले नाहीत असे धमकावून काम करून घेत असताना त्यांना मारहाण आणि शिवीगाळ सुद्धा करीत असे. आपली आणि आपल्यासोबत इतर मजुरांची आर्थिक पिळवणूक करीत असल्याबाबत मंजू पवार हिनं गावातील श्रमजीवी संघटनेच्या अलका भोईर यांना माहिती दिल्यानंतर विवेक पंडित यांनी मंगळवारी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
देशाच्या स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर स्वातंत्र्याला काळीमा फासणाऱ्या अशा घटना राज्यामध्ये आपल्या अनेक ठिकाणी घडताना दिसतात. मुंबईसारख्या महानगराच्या जवळ असलेल्या भिवंडीमध्ये चिंबीपाडा गावाला सिद्दीक शेख आणि त्याची मुलं हे वीटभट्टीचा व्यवसाय करतात. या वीटभट्टीवर जवळपास 10 कुटुंब ही गेल्या काही वर्षापासून वेठबिगारी करत असल्याचं आढळून आलेलं आहे. पैकी मंजी सवरा हिने आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. संघटनेने जाऊन सकाळीच त्यांना मुक्त केलेलं आहे. आता पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. तहसीलदारांच्या समोर हजर केलं जाईल. तिच्या माहितीप्रमाणे गेल्या 10 वर्षापासून ती काम करते. तिचा बापसुद्धा त्या ठिकाणी काम करत होता. किती वर्ष त्यांनी काम केलं हे तिला आठवत नाही. आणि ती काम करताना तिला गेल्या 10 वर्षामध्ये तिच्या गावाला सुद्धा जाऊ दिलेलं नाही. ही कातकरी समाजाची आहे. याशिवाय महिन्याला काही न देता आठवड्याला केवळ 600 रुपये किंवा 800 रुपये अशी खर्ची हा मालक तिला देत होता. कधी हिशोब केला नाही. तुझ्या अंगावर भरपूर पैसे निघतात, किती पैसे निघतात ते सांगितलं नाही आणि दुसऱ्याकडे कुठेही कामाला जाऊ देत नाही, अशी फिर्याद तिने आज दिलेली आहे. त्या ठिकाणी 10 कुटुंब आहेत. ही 10 सुद्धा कुटुंब इतक्या हलाखीच्या भीषण दारिद्र्यामध्ये जीवन जगतात की त्यांना माणसाचं जीवन कसं जगतात असं आपल्याला आश्चर्य वाटावं. हे जनावरासारखं जीवन त्या ठिकाणी जगतायत. माझी शासनाला विनंती आहे की आपल्याकडे असणारी यंत्रणा, महसूल यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा यांना सतर्क करून अशा पद्धतीचे वेठबिगारीचे प्रकार, शोषणाचे प्रकार, गुलामीचे प्रकार राज्यामध्ये जे सुरू आहेत ह्याला ताबडतोबीने आळा घालावा आणि हे असं करून घेणारे जे आरोपी आहेत, मालक आहेत, त्यांना जबर दहशत बसेल अशी कायद्याची दहशत निर्माण करण्याची गरज आहे. अजूनही जबाब सुरू आहेत, परंतु 10 कुटुंब आता या ठिकाणी आहेत. याशिवाय प्रत्येक जे पुरुष आहेत यांना ते माती काढायला गेले असताना त्या मालकांनी त्या पुरुषांना घेऊन कुठेतरी बाहेर गेलेला आहे, पळवलेला आहे. ते अजूनही या ठिकाणी आलेले नाहीत. ते आल्यानंतर नेमका आकडा सांगता येऊ शकेल, पण हा आकडा कदाचित 15-16च्या वर जाऊ शकेल.